नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कालच एम एस सी पुणे या वेबसाईटवर आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी संदर्भात एक सूचना मिळाली होती की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे नियोजन चालू आहे आणि ही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यथाअवकाश घेतली जाईल आणि त्यासाठी आवश्यक असणारे ज्या काही बाबी आहेत त्याची पूर्तता अभियोग्यता धारकांनी करावी अशी सूचना दिली होती. आणि आज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत याचे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि याच्यामध्ये त्यांनी परीक्षेची तारीख नाही पण महिना जाहीर केलेला आहे. आता याच्या संदर्भात मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ म्हणजे कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जी काही एम एस सी पुणे या वेबसाईटवर जी काही सूचना आलेली आहे त्याच्यामध्ये सांगितलं होतं की शि आपली ही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्याचे नियोजन चालू आहे, आवश्यक बाबींची पूर्तता करावी आणि ही परीक्षा कधी घेतली जाईल याच्या संदर्भात सुद्धा सांगितलं होतं की काय सांगितलं होतं की मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे कालच्याच व्हिडिओमध्ये की ही परीक्षा मे जूनमध्ये होईल आणि आज लागलीच तसं झालेलं आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच कालच्या व्हिडिओमध्ये मी हे सुद्धा सांगितलं होतं की जूनच्या नंतर फिनिश, जूनच्या पूर्वीच जास्तीत जास्त मे नंतर परीक्षा होईल आणि जूनच्या पूर्वी सगळा खेळ खल्लास होईल. आणि मी हे सुद्धा सांगितलं होतं की दुसरा फेज, तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, पहिलीची भरती करा, हे करा, ते करा असले म्हणणारे चक्क म्हणत राहतील हे सुद्धा सांगितलं होतं. आणि आज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने याचं प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही मे जून मे किंवा जूनमध्ये होईल. आता याचा अर्थ काय आहे हे थोडंसं लक्षात घ्यायला हवं की आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही तिसरी जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने होणारी परीक्षा कधीही एका दिवसामध्ये संपत नसते, त्याला दहा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. याच्यावरून हे स्पष्ट होतं की आपली परीक्षा ही मेच्या एंडिंगला आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये असा यांचा शेड्यूल असणार आहे. म्हणजे मेचे शेवटचे काही दिवस आणि जूनचे सुरुवातीचे काही दिवस अशा महिन्यांमध्ये ही परीक्षा पूर्णत्वास जाईल. ही आहे हिडन डिटेल.
आता एक विचार करा, आपल्याकडे राहिलेत किती दिवस. मागच्या वेळेस ज्यावेळेस दुसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली त्यावेळेस त्यांनी फक्त एकवीस ते बावीस दिवस दिले होते. ह्यावेळेस त्याच्या जवळजवळ दुप्पट तरी दिवस आपल्याला दिलेले आहेत आणि याची पूर्वसूचना दिलेली आहे. त्यावेळेस डायरेक्ट फॉर्म सोडले होते, यावेळेस डायरेक्ट पूर्वसूचना तरी दिलेली आहे की किमान मे जूनमध्ये एक्झाम होणार आहे. आता एक लक्षात घ्या, आज आहे एकवीस तारीख, आजचा दिवस तर गेला, आता उद्यापासूनचे दहा दिवस, एप्रिलचा पूर्ण आणि मेचे पंधरा ते वीस दिवस. पण याच्यामध्ये नंतर आपल्याला फॉर्म भरावा लागतो, इकडं पळापळ तिकडं पळापळ असे दहा दिवस जातात. हार्डली आपल्याकडे पंचेचाळीस दिवसांचा कालावधी राहतो. हा महिन्याचे दहा दिवस, एप्रिलचे तीस दिवस, पंचेचाळीस दिवस आणि आपले मेचे सुरुवातीचे काही दिवस. आता ह्या महिन्यातले तर दहा दिवस पकडू नका, कारण ह्या महिन्यातले दहा दिवस तर काही जणांचं नियोजन लावण्यामध्ये जाणार आहेत. पण हार्डली एप्रिलचे तीस आणि मेचे पंधरा असे पंचेचाळीस ते पन्नास दिवस आपल्याला अभ्यास करण्यासाठी भेटणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. मागच्या वेळेस बावीस दिवसांवर परीक्षा येऊन ठेपली होती, याच्या किमान दुप्पट तरी दिवस आपल्याला दिलेले आहेत. आता जे जे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करत आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. काही जण तर दोन वर्ष तयारी करत आहेत, त्यांचा नंबर शंभर टक्के लागणार आहे. आणि जे आत्ता झोपेतून जागे झालेले आहेत त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, काय करावं काय कळत नाही. कारण तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एकशे दहा ते एकशे वीस मार्काचं गणित बुद्धिमत्ता विचारलं जातं. आणि हा आता आणखीन एक लक्षात आलं की सांगावंसं वाटलं की आता खूप जणांना प्रश्न पडलेला असेल, हे मे जूनमध्ये घेत आहेत, होत नाही आहे तसं. कारण आता याच्यासाठी कंपनी निवडावं लागेल, त्यांना डेमो द्यावा लागेल, हे करावं लागेल, त्यांचा करार होईल तसं होईल. अहो ह्या गोष्टी सगळ्या ऑलरेडी झालेल्या आहेत, फक्त आपल्यापर्यंत पोहोचल्या नाही. ती ते काय को असतात ना, मागितल्याशिवाय मिळत नाही, त्यासाठी झगडावं लागतं. हो, ते ऑलरेडी त्यांनी केलेले आहेत, फक्त आपल्यापर्यंत गोष्टी कळत नसतात. का सगळ्याच्या सगळ्या गोष्टी मंत्रालयामध्ये आपल्या सांगत नसतात, काही गोष्टी त्यांच्या स्तरावर चालत असतात आणि ते व्यवस्थित पद्धतीने काम करत असतात आणि आपल्याला वेळोवेळी बॉम्ब फोडत असतात, म्हणजे आपल्यावर बॉम्ब फोडत असतात. आता ही काही वातावरण होतं का, काही जण म्हणत होते मंत्रालय शिक्षक भरतीच्या बाबतीत, शिक्षक अभियोग्यता व बुद्धीच्या बाबतीत काहीही वातावरण नाही आहे. वातावरण नसताना सुद्धा त्यांनी नियोजन केलं, झाल्या गोष्टी घडत आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या. आणि आता ह्याच्यामध्ये आणखीन काही गट तयार होतील की भरती करू नका, परीक्षा घेऊ नका, परीक्षा पुढे ढकला, अभ्यास करायला वेळ भेटत नाही अशा करतील. आणि परीक्षा घेऊन सुद्धा काय करणार आहेत, जागाच येणार नाहीत, असे दहा परीक्षा घेतल्या तरी काय फायदा नाही असं बोलणारे भरपूर असतात. त्याकडे लक्ष देऊ नका, सरळ परीक्षा होणार आहे, परीक्षेकडे लक्ष द्या. मेची मेच्या शेवटचे काही दिवस आणि जूनच्या सुरुवातीच्या काही दिवसामध्ये परीक्षा आपली ही संपलेली असेल. आता याच्यापेक्षा मला जास्त काही सांगायचं नाही आहे.
आणि हां, तुम्हाला जर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या नोट्स, तेही मानसशास्त्राच्या संपूर्ण ते परिपूर्णच्या मानसशास्त्राच्या नोट्स घ्यायच्या असतील तुम्ही घेऊ शकता. ज्यांना आवश्यक वाटत असतील त्यांनी घ्या, ज्यांना आवश्यक वाटत नसेल त्यांनी नाही घेतलं तरी चालेल, पण घेतलेले अतिशय चांगले राहील, कारण याच कन्सेप्टवर आधारित आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. आता तुम्हाला इथं स्क्रीनशॉटवर दिसत असेल, याच्यामध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. नोट्सची किंमत पाचशे एकावन्न रुपये आहेत. हे तुम्हाला व्हॉट्सअपवर पी डी एफ स्वरूपात भे भेटतील आणि याला पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकल्यानंतर ती पी डी एफ ओपन होईल. आणि याच्यामध्ये चाळीस घटक आहेत. दोन हजार सतराचा सिलेबस पूर्ण आहे. दोन हजार बावीसला जी काही दुसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली होती त्याचं सर्व डिटेल्स याच्यामध्ये आहेत आणि एकदम स परिपूर्ण नोट्स आहेत, म्हणूनच या नोट्सचं नाव संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्र असं आहे. आणि हां, परत एकदा सर्वांना परीक्षेच्या अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच हा व्हिडिओ शेअर करा आणि हा लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल बेल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.